वास्तुशास्त्राचे मूळ फायदे काय? सध्याच्या काळातील माणूस हा इतका लालची आहे की फायद्यासाठीच तो एखादी गोष्ट करतो. तर चला, वास्तुशास्त्राचे फायदे काय? फायदे म्हणण्यापेक्षा आपण की उच्चतम प्रतीचे जीवन जगण्यासाठी वास्तुशास्त्र किती महत्त्वपूर्ण आहे किंवा वास्तुशास्त्रापासून आपल्याला उच्च कोटीचे कोणकोणते लाभ मिळतात ज्याच्यावरती आपला अधिकार आहे किंवा ज्या पद्धतीचं जीवन आपण जगलं पाहिजे, हे फायदे आज आपण इथे समजून घेऊया. वास्तुशास्त्राचा सर्वात पहिला आणि महत्त्वपूर्ण फायदा म्हणजे ते तुम्हाला मानसिक समाधान आणि आनंद देतं. अर्थात एखाद्या गोष्टीपासून आपल्याला इतका आनंद मिळू शकतो हे आपल्याला वास्तुशास्त्र सांगते. आरोग्यदायक वातावरणाची निर्मिती वास्तुशास्त्र करते. अर्थात निसर्गाचा जर आपण समतोल साधला तर आपण कधीही आजारी पडत नाही किंवा आरोग्यदायक वातावरण आपण घरामध्ये निर्माण करतो. मानसिक शांतता, चिडचिड वगैरे आपल्या घरामध्ये होत नाही. ऊर्जेचा उत्तम व योग्य प्रवाह घरामध्ये निर्माण केला जातो. ऊर्जा म्हणजे नैसर्गिक ऊर्जा, निसर्गातून येणाऱ्या, जसे सूर्य असेल, वारा असेल, या ज्या नैसर्गिक ऊर्जा आहे यांचा उत्तम प्रवाह घरामध्ये केला जातो. अर्थात नैसर्गिक ऊर्जेचा प्रवाह ज्यामध्ये आपण नॅचरली उदाहरण देऊन सांगायचं झालं तर सूर्यप्रकाश नैसर्गिकरित्या घरामध्ये येतो, नैसर्गिकरित्या घरामध्ये हवेचे सर्क्युलेशन होत असते. या गोष्टी आपल्या घरामध्ये नॅचरली बॅलन्स होतात. उत्पादन क्षमता वाढते. उत्पादक क्षमता वाढल्यामुळे माणसाचा वायफळ खर्च कमी होतो, वायफळ गोष्टी कमी होतात, ओव्हर थिंकिंग सारखे प्रॉब्लेम होत नाहीत व त्यामुळे माणूस ॲक्शन ओरिएंटेड व्यक्ती बनतो व त्या घरामध्ये उत्पादक क्षमता त्याचबरोबर समृद्धी देखील वाढते. निसर्गाशी सुसंवाद, अर्थात निसर्गाबरोबर आपण दोन हात करून निसर्गाप्रमाणे आपण आपले जीवन जगतो. नैसर्गिकदृष्ट्या मानव हा एक नैसर्गिक प्राणी आहे. आपण निसर्गाच्या पाच तत्वांमधून उत्पन्न झालेलो आहोत आणि पुन्हा आपण निसर्गातील याच पाच तत्वांमध्ये विलीन होणार आहोत. म्हणून निसर्गाशी सुसंवाद साधून जीवन जगणे हे खूप महत्त्वपूर्ण आहे व वास्तुशास्त्र आपल्याला नैसर्गिक पद्धतीने सुसंस्कृत अशा रीतीने जीवन कसे जगावे हे आपल्याला सांगते. त्याचबरोबर पिढ्यानपिढ्यांची स्थिरता. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने जर एखादी गोष्ट किंवा घर व्यवस्थितरित्या बांधले तर त्या गोष्टीमुळे त्या येणाऱ्या पुढल्या पिढ्यांवरती एक प्रकारचे संस्कार घडले जातात. अर्थात त्या घराची जी स्टॅबिलिटी आहे ती त्या येणाऱ्या पुढल्या पिढींसाठी मिळते. चुकीचे वळण घराला लागत नाही किंवा घराचे रूपांतर हे घराण्यामध्ये होते किंवा एक कुटुंब वाढत वाढत एक परिवार व एक परिवार समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम करतो. मोठ्या प्रमाणावरची स्थिरता किंवा योग्यरित्या काम करण्याची शैली यांच्यामध्ये निर्माण होते.
त्याचबरोबर पिढ्यानुपिढ्यांची स्थिरता प्राप्त होते. असे हे वास्तुशास्त्राचे महत्त्वपूर्ण व उत्कृष्ट असे फायदे आहेत. आपण फक्त एक घर बांधत नाही तर किंवा एक फ्लॅट विकत घेत नाही, तर आपण येणाऱ्या पुढल्या पिढ्यांसाठीची सुख समृद्ध आणि संपन्नता निर्माण करणारे वातावरण निर्माण करत असतो. जर घरामध्ये असे वातावरण नसेल तर विविध प्रकारचे मानसिक, शारीरिक व आर्थिक समस्या उभ्या राहू शकतात व या चुका लोक मान्य करत नाहीत. व ह्या चुका ज्या वेळेस ते मान्य करत नाहीत की आमच्याकडून घर बांधताना नैसर्गिकदृष्ट्या आम्ही चुकीच्या पद्धतीने घर बांधले आहे, त्यामुळे आम्हाला काही चुकीच्या सवयी लागल्या आहेत, त्या चुकीच्या सवयींचे परिणाम आम्हाला खूप घातक ठरत आहेत व लोक हे या चुका मान्य करत नाहीत व या समस्या डे बाय डे जसे जसे दिवस वाढत जातात, जसे जसे तुम्हाला त्या सवयी अजून दृढ होत जातात, हे प्रॉब्लेम अजून मोठमोठ्या प्रमाणे वाढत जातात. उदाहरणार्थ जर आज समस्या 5,000 रुपयाची असेल तर उद्या ती समस्या 50,000 रुपयाची असू शकते, परवा ती समस्या 5 लाखाची असू शकते किंवा 5 कोटींची सुद्धा देखील असू शकते. जर घराची किंमत किंवा त्या जागेची किंमत जर 2 ते 3 लाख रुपये असेल तर 5 लाखाची समस्या असेल तर अशा अनुषंगाने बघायला गेल्यानंतर कधी काळी तुम्हाला असे पण दिसेल की घरांवरतीच लोक लोन काढतात, मग तेच लोन पुढे वाढत वाढत जातं, मग ते घरच एक प्रकारे विकावं लागतं. म्हणजे वास्तू संपूर्णतः तुम्हाला खाऊन टाकते. जी समस्या आहे, कधी कधी तुम्हाला असे दिसेल देखील की एखादी वस्तू चांगल्या हेतूसाठी घेतली पण त्या वस्तूला राखण्यासाठी, चुकीच्या वस्तूला राखण्यासाठी कधी कधी चांगल्या वस्तूंचा देखील बळी पडतो. वास्तुशास्त्र हे खूप महत्त्वपूर्ण व अतिमहत्त्वाचा मुद्दा आपल्या आयुष्यामध्ये आहे, कारण की आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जीवनातील 50% जीवन आपल्या घरामध्ये घालवतो व जर ते घरच योग्य नसेल तर तो व्यक्ती मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या व आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या तो व्यक्ती ग्रसित होतो व त्याला आयुष्यभर समस्या सुरू राहतात. जोपर्यंत तो त्याच्या सवयीमध्ये बदल करत नाही तोपर्यंत त्याच्या कृतीमध्ये सुद्धा बदल घडू शकत नाही. आणि वास्तू हे तुम्हाला मानसिकदृष्ट्या तुमच्या सवयींमध्ये सर्वोत्तम नैसर्गिक बदल घडवण्यासाठी सहकार्य करणारी एक सुयोग्य अशी शास्त्रीय पद्धत आहे. परंतु जर तुम्ही लबाडखोर, लाचखोर किंवा योग्य मार्गदर्शन न करणाऱ्या तज्ञाकडे जर गेलात तर तो तुम्हाला वस्तू विक्री करून, विविध प्रकारचे प्रॉडक्ट विकून, विविध प्रकारच्या वस्तू, धातू, रत्न विकून तो त्याची पोळी भाजून घेईल व तुम्ही वास्तुशास्त्राच्या या प्रगत व विशाल अशा दृष्टिकोनापासून लांब राहाल. तुम्ही फक्त लांबच राहणार नाहीत तर आयुष्यभरासाठी तुमच्या आणि खरं वास्तुशास्त्र यामध्ये एक दरी निर्माण होईल व तुम्ही ज्याप्रमाणे एक समस्या सोडवण्यासाठी तुम्ही रत्न किंवा अंगठी धारण करता, प्लासिबो इफेक्टमुळे तुम्हाला समस्येतून समाधान देखील मिळते, परंतु ज्यावेळेस समस्या मोठी मोठी होत जाते त्यावेळेस समाधान देखील तितकेच मोठे मोठे होत जाते. परंतु जर तुम्ही परतीच्या वाटेवरती किंवा सत्य ज्ञानाच्या दिशेला गेले नाहीत तर तुमची मोठी आर्थिक हानी होऊ शकते. ही हानी आर्थिकच नव्हे तर भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती जाऊन मानसिक दडपणाखाली तुमचा जीव देखील घेऊ शकते. तरी योग्य व नैसर्गिकदृष्ट्या वास्तुशास्त्र फॉलो करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व जर तुमचे काही प्रश्न असतील तर प्रश्न विचारायला घाबरू नका. तुमचे प्रश्नच आहेत जे तुम्हाला या अज्ञानापासून मुक्त करतील. धन्यवाद.